आमदार झाला कुठं बेपत्त्या मरोड्याला आमदार म्हणून कधी आला नाही.
तर बारकी पार्टी असं वाटतं.
कसं आता दिलीप बापूच विजयापर्यंत जात नाहीत ना.
बर.
आणि अनिल सावंतांचं उमेदवारी फायनल राहील का नाही, उद्या उभा राहतील का नाही, हे पण अजून त्यांचं निश्चित नाही.
भाजपला धोका होईल.
शंभर टक्के धोका आहे.
भेटायला गेलं तर आमच्याकडे या, मग आम्ही तुम्हाला निधी देऊ.
जवळजवळ पन्नास साठ लाख काही झाले.
पन्नास साठ लाख आणि तिथं बावीस कोटीचा निधी रो- दाखवतोय.
त्यांनी बाकीकडे सगळीकडे दिला असं आबा.
जरी काय निधी आणला असला तरी पण लोकांना जसा आमदार पाहिजे तसा आमदार मिळाला नाही.
हा. तुमच्या मनात कोण आहे?
आमच्या मनात भगीरथ भालके.
त्या उपकाराची परतफेड म्हणून एवढी वेळ भगीरथ दादांना आमदार करायला ठरले.
हा हा अनिल अनिल
बहीण फक्त पैसे घ्यायला आहे, पण तुम्हाला मत द्यायला नाही.
आघाडीनं कुठलाही उमेदवार द्यावा, भले दगड द्यावा, आम्ही त्याला निश्चित निवडून आणू.
सावंत. हम्म बर. नमस्कार, पीपीआर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मंगळवेढा तालुक्यातील मरोडे या गावात आलेलो आहे. जनतेच्या मनात कोण आमदार हवा आहे हे आपण थोडक्यात पाहूया. मामा नमस्कार, काय नाव?
नमस्कार. बोला. उदय शिंदे, मरोडे.
गाव मरोडे. मग आता येतं विधानसभे आता निवडणूक लागली, एक थोड्या एक दोन महिन्यात लागते.
हो,
काय वाटतं, कोण आमदार हवा असं वाटतं?
महाविकास आघाडीच.
महाविकास आहे. पण आता विद्यमान आमदार आहेत की बावीस कोटीचे आपल्या मोठ्या गावात कामं दिले ते.
हो का मूल्य ती माणूस नेमला आम्ही कशासाठी?
हा
निधी आणण्यासाठी नेमला का त्याला बसायसाठी नेमला?
बर बर
हा, मग त्यांनी निधी आणलाच पाहिजे.
हा मग आता कामं केली तर असं वाटतं, मग पुन्हा एकदा त्यांना चान्स द्यावा असं वाटत.
हा हा अहो तुम्ही असं का समजून घेत नाही?
हा हम्म
तो भाजपचा आमदार आहे आणि आम्हाला भाजपचं पित आहे. आता आमच्या आरक्षणात त्यांनी खोडा घातला.
बर बर. आमदार कधी काय ह्याच्याबद्दल काय बोलले नाहीत काय आरक्षणाबद्दल काय?
कधी कधीच बोलले नाहीत, विधानसभेत बोललं नाही, साधं पत्रक सुद्धा काढलं नाही.
बर. जरांगे पाटील एकदा मंगळला आलतं त्यावेळेला काय भेटायला नाहीत का?
आले होते की त्यावेळी आमदार भेटायला आले नाहीत. नाही,
त्यांचा काय प्रयत्न असं दिसून येत नाही काय आरक्षण?
अहो कधीच देत नाही, उघड बी नाही छुपा बी नाही.
बर.
बरं उघड नसू देवा, छुपा असता तर बी आम्ही सहन केलं असतं, छुपा बी नाही.
हा म्हणजे आरक्षणाला त्यांचा विरोध असं वाटतंय का तुम्हाला?
ना नाही नाही, विरोध बी वाटत नाही आणि काहीच नाही.
हा
ते आयत्या ह्याच्यावर शिकून घेणार आहेत, त्यामुळे त्यांचा विरोध बी नाही आणि त्यांचा सहभाग बी नाही.
बर बर. मग आता येणारा उमेदवार कोण असं वाटतं? तुतारी कोण आता भगीरथ दादा बी प्रयत्न करतेत, अनिल सावंत, आपल्या आनंद अनिल सावंत.
नाही नाही बघा, आघाडी कुठलाही आघाडीनं कुठलाही उमेदवार द्यावा, भले दगड द्यावा, आम्ही त्याला निश्चित निवडून आणू.
हम्म बर. नमस्ते मामा, काय नाव?
विलास गायकवाड,
बर. गाव मरड्याच आहे.
मरोड.
ते आता इलेक्शन लागले आमदारकीचं, कोण आमदार असं वाटतोय?
हम्म. आता कोण कोण उभारती कुठल्या कुठल्या पक्षात?
आता विद्यमान आमदार समाधान दादा तर आहेतच, भगीरथ दादा तर आता जनयात्रा चालू केलीत, आणि सावंत बी अनिल सावंत बी आता कार्यक्रम मंगळवेढा तालुक्यात पंढरपूर तालुक्यात चालू आहे.
हम्म.
मनसेचं दिलीप बापू बी आता चालू केले, तर मध्ये कुस्त्या घेतात मोठ्या प्रमाणात.
हम्म.
कोण कोण असं हवा असं वाटतं तुम्हाला?
चालू आमदार
चालू आमदार. काही काम आहे का गावात?
भरपूर
बर बर बर. काय काम थोडी सांगता का थोडी गावात?
निधी भरपूर आणला.
गावाचा निधी.
हम्म. रोड बीड चांगले केले.
बर. मग येणारा आमदार कोण असं वाटतंय?
समाधान.
बर बर.
नमस्ते मामा, काय नाव?
नमस्कार, बोला. प्रभाकर रामोशीराव.
बरं, गाव मोरड्याचंच आहे.
इथलंच आहे.
विधानसभेत आता निवडणूक लागते एक दोन महिन्यात, कोण हवं असं वाटतंय?
बरं बरं. महाविकास आघाडीचा आमदार व्हायला वाटतं.
महाविकास आघाडीचा. कोणाला उमेदवारी द्यावं महाविकास आघाडीतनं?
ते नेता शरद पवार सोडले सर.
मग तुमच्या मनात कोण आहे?
आमच्या मनात भगीरथ भालके.
भगीरथ भालके. नानाची काय काम होती का आधी?
नानांनी पस्तीस गावात करून लय काम केले ते
बर, नानांनी कामं केली ती.
केले ते.
बरोबर.
इथला वर वरचा भाग जी भाग आहे नानाला मारणारा भाग आहे.
हम्म. बर बर
आता त्यांची यात्रा काढली.
बर. काय प्रतिसाद आहे का जनाचा?
हा भरपूर आहे.
बर बर.
तुम्ही वरच्या भागात जाऊन किती प्रतिसाद बघा.
हा, हे भगीरथ दादाला म्हणजे नाना बचडा म्हणून नानाला भगीरथ दादाला लोक सहकार्य करणार.
देणार देणार करणार या भागात बघा.
बर बर
पंढरपूर तालुका काय काय करतं आम्हाला माहित नाही.
बर बर. तुमच्या भागात भगीरथ दादाला निवडून देतील, येणारा आमदार होईल का मग?
निवडून काय जनतेचं कौल आहे
बर बर बर. तुमच्या गावात कसं होईल भगीरथ दादाला?
Fifty fifty
पन्नास टक्के होईल.
हा
बर बर. मग येणारा आमदार भगीरथ दादा असावा.
असं आमचं म्हणणं आहे.
बर
का तर पवार साहेबांची इच्छा आहे ती
बर. पवार साहेब देतील का उमेदवारी?
देणार की
बर
नक्कीच उमेदवार देणार.
बर. समाधानाने लय निधी आणलाय म्हणजे ती गावात.
ते आम्हाला काय माहित नाही.
हम्म. आता एवढा बोर्ड लावला की आता डिजिटल बोर्ड लावला, एवढा निधी आणला.
मला सांगा, काही लावू शकते माणसं न काय करता करून लावू शकते.
हा,
त्यांना
म्हणजे ते बोर्ड लावलाय ते खोटं आहे असं म्हणायचं का तुम्हाला?
सगळंच कोटा शासनच कोटा आहे.
शासन खोटं आहे. ते बोर्डावरली कामं झाली नाहीत का मग?
मला काय माहित नाही.
हा.
तुम्हाला सांगा, शासनच खोटा आहे.
बर बर.
हे पळापळी शासन आहे,
मग फोडाफोडी राजकारण आहे म्हणून म्हणताय का?
राजकारण नाही सत्य आहे होते.
हा,
आता पुढच्या आता बोलायला लावू नका
बर. नाही नाही, सांगा की तुमच्या मनात काय असेल ते.
ना.
काय हो, निवडून दिली सगळी एक जायची वरण काय
काय
काय म्हणताय?
निवडून दिल्यावर सगळे हे जे राष्ट्रवादी इकडं, ती काँग्रेस शिवसेना बी त्यांच्याकडे आणि भाजप बी त्यांच्याकडे, कसं क- मग कशी करायचं सांगा हे?
बर बर बर. मग आपण आता काय करावं?
जनता येड्यात निघाली.
जे मग आपण जनतेने ठरवलं पाहिजे आमदार कोणाला केलं पाहिजे. हा, जनतेने ठरवलं पाहिजे का नाही?
एक एकतर्फी असं वाटतंय की फोडाफोडी राजकारण असल्यामुळे लोक वैतागले
बर. हा, मग पुढे पुढे राजकारणामुळे भाजपला काय होईल असं वाटतंय का धोका?
शंभर टक्के
हा, काय
होतंय.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के धोका आहे.
भाजपला धोका होईल? बर बर.
तुम्हाला नागपूरमध्ये किती सीट पडते बघा तुम्ही.
हा,
देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस किती सीट पडते बघा तुम्ही.
बर बर. त्यांच्यामुळे काय राज्यात काय बदल होईल का देवेंद्र फडणवीसमुळे?
कोणामुळे बदल होणार? भाव कसा सरकार जर आलं बदल होणार, पण शासनाला अर्थखात चालवता येत नाही. का तर आम्ही बजावले केला.
बर.
मला सांगा, माझी लाडकी बहीण योजना किती कुठं वाटलं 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 मग काय तुम्हाला मत मिळणार आहे रे?
हम्म हम्म. त्याचा काय परिणाम होणार नाही. आता दीड हजार बहिणीला दीड हजार लाडकी बहिणी दीड हजार.
अहो मला सांगा, बहीण फक्त पैसे घ्यायला आहे पण तुम्हाला मत द्यायला नाही.
हा, म्हणजे त्याचा परिणाम होणार नाही काय?
आहे होत नाही.
बर.
तुम्ही लाख जर केलं परिणाम तुमच्या मतावर होत- होणार आहे, मतं घटणार आहे तुमची.
हा हा बर बर. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. दत्तात्रय मासाळ, मारवडे.
गाव मोरड्याच आहे का?
मरवडे
विधानसभेची निवडणूक लागली आता, काय होईल वाटते आता इथं?
लागली. बालके भगीरथ दादा.
बालके आणि एवढा निधी गावात तर लय आणलाय म्हणते ती समाधान दादा कागदावर.
कशा निधी नुसतं कागदावरच आहे, कागदावर आहे.
अहो तिथं बघितलं येताना गावाकडे बोर्ड लावला एवढा मोठा.
काय ते लोकांनी लोकांनी बोर्डच बघते ती.
हा
तुम्हाला गावात फिरल्यावर रोड बघितल्यावर कळतंय काय चाललंय.
मग निधी म्हणजे कागदावर बोर्ड लावलाय, त्याचं काय काम नाही असं म्हणायचं का?
काय नाही काय नाही काय नाही काय सोन नाही.
बर.
जरी काय निधी आणला असला तरी पण लोकांना जसा आमदार पाहिजे तसा आमदार मिळाला नाही.
हा बर, मग कामाचा आमदार नाही म्हणताय का?
हा नाही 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 त्यांचा त्यांचा बिझनेस आहे, बिझनेससाठी आमदारकी त्यांची.
हा त्यांनी काही वेळ देत नाहीत का विकास कामासाठी?
नाही नाही कधीच कधीच वेळ नाही.
हा तुम्ही कधी भेटलाय का त्यांना?
नाही नाही कधीच नाही. आम्ही त्यांची माणसं पण नाही.
हा भेटलं पाहिजे आता, तुम्ही बोललं पाहिजे त्यांना.
आम्ही पाल नाही भेटू देत नाही. भेटायला कसं आहे त्यांच्याकडे भेटायला गेलं तर आमच्याकडे या, मग आम्ही तुम्हाला निधी देऊ.
हम्म
आमच्याकडे आलं तर तुम्हाला निधी आहे, नाहीतर नाही, तरच निधी, तर नाही.
म्हणजे आमच्या पक्षात या नाहीतर हा नाहीतर निधी नाही.
कशाला माणसं भेटते ती?
बर.
भेटायला गेलं तर गाठ तर पडायला पाहिजे.
हा गाठ पडत नाही.
कधीच गाठ पडत नाही.
अहो किती आता हक्काच्या अंतरावर आहेत की आमदार.
काय करा असून काय करा, ती पाहिजे जागेल तिथं.
हा
पी ए असून काय करायचं आहे, स्वतः आमदार पाहिजेत की.
हा बर.
लोकांच्या सर्वसामान्य अडीअडचणी बघितल्या पाहिजे त्या, असं आहे ना.
हा येणारे उमेदवार आता बरेच मनसेचा दिलीप बापू धोत्रे म्हणते ते, अनिल सावंत बी उभा राहायचा आता तयारी चालू आहे, भगीरथ जनयात्रा चालू आहे, मग कोण आमदार होईल?
कसं आहे आता दिलीप बापूच विजयापर्यंत जात नाहीत ना, आणि अनिल सावंतांचं उमेदवारी फायनल राहील का नाही, उद्या उभा राहतील का नाही, हे पण अजून त्यांचं निश्चित नाही निश्चित नाही.
बर. निश्चित नाही. हम्म
भगीरथ दादा फिक्स विजय होणार, कारण भारत नानाचा या मतदारसंघात भरपूर उपकार आहेत.
भगीरथ फिक्स विजय होणार. हा
त्या उपकाराची परतफेड म्हणून एवढी वेळ भगीरथ दादांना आमदार करायचे ठरले.
हा बर, भगीरथ विजय होतील.
हा विजय होणार शंभर टक्के.
बर बर.
हा.
नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार. रोहिदास पवार, बालाजीनगर.
गाव? बालाजीनगर.
हा.
म्हणजे मंगळ पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातच आहे का?
हा हा त्याच मतदारसंघात.
आता आमदारकीची निवडणूक लागली, कोण आमदार होईल?
हा. अंदाज समाधान दादा होईल की.
होय, काय काम माहिती का या भागात?
हा. काय भरपूर कामं केली.
बर बर बर.
हा.
काय विकास
विकास काय नाही.
तुमच्या गावचा बालाजीनगरचा विकास म्हणलं बालाजीनगरचा काय?
हा हा. बालाजीनगरचं केले की निधी दिली की त्यांनी.
होय, पहिले तर बातणार लय मानत होती की बालाजीनगरची लोक.
हा. भारत नानाला आता काय गट थोडा तुटलाय, त्यामुळं हे झालंय.
हा बर.
हा.
भगीरथ दादा काय काम करला असं वाटत नाही का निवडून दिल्यावर?
काय ते आता, पण आता सध्या दादाचा जोर आहे ना.
दादाचा जोर आहे.
हा.
बर, येणारा उमे म्हणजे उमेदवार दादाचा असावा, निवडून येतील.
हा, असं तर फिक्स आहे.
बर बर. काय वाटतं तुम्हाला मामा?
भाजप येईल की.
भाजप.
हम्म.
तर आता लाडकी बहीण आली, त्याचा परिणाम होईल का काय?
चांगला होईल की.
हा बर.
होय. हां.
उमेदवार म्हणजे काम चांगलीच का गावात आपल्या?
चांगला आहे की.
गाव हीच का मरोडेच का?
मरोड्याचं.
बर बर.
बोला बोला की.
नमस्ते. इकडे ऊन तोंडावर येते.
नमस्ते, येऊ द्या.
नमस्ते.
नमस्ते.
नाव काय?
सिद्धेश्वर सूर्यवंशी, मरवडे.
गाव? मरुडे.
हम्म.
गावचा काय विकास झालाय का?
विकास अं, चांगल्यापैकी झाला आहे.
चांगल्यापैकी झालाय.
हम्म.
कुणी केलाय विकास?
आमदार फंडातनं कामं झालीत की.
बर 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 बर.
हम्म.
काय विकास झाला थोडं सांगता का?
काय सांगू द्या.
विकास काय झालाय तुमच्या गावात?
विकास म्हणजे त्यांनी जी निधी त्यांचा येतो तो इथं मी दिलेला आहे.
हा, बर. काय काय काम झालं विकास निधीतून?
जवळजवळ पन्नास साठ लाख काही झाले.
पन्नास साठ लाख. आणि तिथं बावीस कोटीचा निधी रो- दाखवतोय.
त्यांनी बाकीकडे सगळीकडे दिला असं. आम- आम्हाला जे आलाय ते तुम्हाला सांगतो.
तुमच्या गावासाठी किती झालं?
वैयक्तिक
वैयक्तिक गावासाठी किती झालाय?
तीस ते पस्तीस लाख रुपये आले.
तीस ते पस्तीस लाख रुपये फक्त आले ते. तुम्ही तेवढ्यावर समाधान आहे का?
समाधान आहे म्हणजे आता समाधान मानावं लागतंय.
नाव समाधान आहे मग समाधान आहे का समाधान आहे?
अहो नाही, काम दिले म्हणल्यानंतर समाधान आहे की हो.
बर बर बर. येणारा उमेदवार कोण असा होता आता?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीचा.
हम्म.
बर, कोण असा होता?
आता तिकीट ज्याला मिळेल त्याच्या मागे आहे आम्ही. हा, तुम्हालाच कळतंय तसं, मग आम्हाला ते उत्तर तसंच आहे ना.
नाही नाही, तिकीट कुणाला द्यावं वाटतंय?
जो उमेदवाराला तिकीट मिळेल तो उमेदवार ह्या गावातनं लीड जाणार, बाकीचं आम्हाला माहित नाही.
बर. भगीरथ दादा.
मी तुम्हाला काय सांगतोय, ज्या पक्षा जर महाविकास आघाडीला ज्याला तिकीट मिळेल तो उमेदवार इथून लीडमध्ये जाणार.
हा हा.
आज बी लिहून घ्या आणि इलेक्शन झाल्यावर बी इथं पुन्हा विचारायला या.
बर बर बर. चल. नमस्ते मामा.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
नाव काय आहे?
दत्तात्रय सुखदेव फटे, मरोडे.
गाव? मोरडे. इलेक्शन लागले आता आमदारकीचं, थोड्या दिवसात आता ही होईल.
लागते वय काय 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 ना काय होणार, बरोबर आहे.
चांगलं पद्धतीनं प्रचार झाला, सगळेच लागले ते आता. बर, काय होईल वाटतंय आपल्या भागात इथं?
बोला. काय आता जनतेचं काय कौल, आता कसं सांगायचं?
तुमचं काय कौल आहे?
हा, तसं काय आता जनतेवरूनच कळणार होय.
तुमचं काय, तुमचं सांगाय जनता काय तुमचं, तुम्ही काय ठरवलंय का नाही?
माझं काय काय अजून फिक्स एवढं काय नाही.
बर.
ठरवू आता.
आता चालू आमदारचं काम कसं वाटतंय?
हाय बऱ्यापैकी जायचं मला.
गावात काय विकास आहे का?
हाय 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 काय ना काय हाय चालू आहे.
विकास? बर बर बर.
कुणाचं दुधाला दुधा तर मातीच झाले, दुधाचं काय बोलायचं काम नाही.
दुधाचा रेट पाच रुपये अनुदान दिले की.
कशाचं अनुदान पाच रुपये दिलं ना, सतराशे रुपयाला गोळी पिंडीचं पोतं आणि दोन रुपये आणि दुधाला रेट कमी.
हम्म हम्म.
काय इकून इकून खाल्लं काय तिकून खाल्लं का एकच आहे हो.
बर.
दुधात माती आहे, त्यात काय वांधा नाही.
दुधात म्हणजे शेतकरी सरकार नाही का?
ए, काय श- शेतकरी सरकार कसं म्हणायला म्हणजे आहे, पण काय असं एकूण घ्यायचं आणि एकूण द्यायचं असं व्हायला लागलं.
हा. हम्म. हा.
नाही दिसू द्या दिसू द्या.
एकूण घ्यायचं आणि एकूण द्यायचं म्हणजे काय? आता दुधाला पाच रुपये अनुदान आहे, पेन्शन, आता किसान योजनेचे पेन्शन आहे.
अनुदान दिलं ना दोन अनुदान दिलं, पण इकून दुधाला दर कमी केला.
हा हा.
हम्म.
अनुदान मिळले का तुम्हाला?
अजून माझ्या खात्यावर नाही जमा झालं, पण बाकीच्यांचं आलंय.
हा बर बर.
हम्म.
आता येणारा उमेद कोण असावा आमदार आपल्या तालुक्याला?
काय आता जनता ठरणार बघा यार, आता काय नेमकं काय अजून ठरवायचं आपण आता, म्हणजे ठरवू माणसं बघून आपण करून टाकायचं काय त्याला.
तुम्ही काय ठरवलंय? अहो पण विकासाचा कोण आहे आता?
आता काय जे आता उभा राहायला कळणार ना आपल्याला लगे लगे काय.
आता इकडे समाधान उभारणार आहे इथं चालू आमदार भगीरथदादा जनयात्रा चालू आहे त्या त्या उभारणार तर आहेतच मध्ये
हा हा चालू आमदार. अजून तिकीट तिकीट मिळाली नाही ती अजून. उभा राहणार मग अशी चार उभा राहणार, मग आता नेमकं आपण ठरवायचं केलं.
मग त्यात तुम्ही काय ठरवलंय?
आता ती माणसं बघून ठरवायचं आपण.
म्हणजे माणसं म्हणजे माणसं कोण कोण आहे ते नंतर ठरवणार आहे.
हा व्यवस्थित. हा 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 बरोबर आहे.
बर. ए काय नाव?
नमस्ते, बोला की. महादेव मासाळ मरवडे.
मुरड्याच आहे काय?
हां,
आमदारकी इलेक्शन लागले आता, का होईल वाटतंय?
होय लागले की. होईल आता काय बालकीची पार्टी येईल असं वाटतंय.
भालकीची पार्टी आणि समाधान दादांना मुरड्यात तुमच्या लय निधी दिलाय म्हणते ते.
काय जे ते हे विषय आहेत
हा काय विकास नाही का आमदाराचा चालू?
ते काय बाकी आम्हाला विचार नाही, आपण हा एवढं सांगतोय आम्ही.
होय. भगीरथ दादाच का म्हणताय? हे काय त्यांचा विकास, त्यांचा विकास आहे का नाना म्हणजे नानाची सहानुभूती?
नानाच्या ह्याच्यावर सहानुभूतीवरूनच असं वाटतंय आम्हाला.
नानाची सहानुभूतीमुळे भगीरथ दादा भगीरथ दादा काम करतील असं वाटतंय का तुम्हाला?
करणार आहे काम, करच नाही.
बर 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 बर. येणारा आता येणारा आमदार भगीरथ दादा झाला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हां,
होतील का?
आता काय जनते ह्यावर आहे.
तुम्ही काय ठरवलंय?
मग आता आपण ठरवून जनतेने ठरवलं पाहिजे ना.
तुम्ही काय ठरवलंय सांगा की.
हां, आम्ही ठरवलं की.
तुम्ही भगीरथ दादा ठरवलं. बर.
अहो, आमच्या मनाचं आज आम्ही सांगू शकत नाही.
हा
आमच्या मनात जे होतंय करायचं आहे तीच करणार.
बरं बरं. तुमच्या म्हणणं
मी बाकीच ही येईल ती येईल म्हणणार नाही, पण जेवढं आमच्या मनात आहे तेवढं करणार.
हा बर बर. नाही पण
कुठल्याच आमदारचं आम्हाला ओळख नाही.
ओळख नाही, पण विकास ऐकून तर चाल की.
हा, कुठलाच विकास बी नाही.
विकास नाही का मराठ्याचा?
कुठं आहे आमदार झाला कुठं बेपत्त्या मरोड्याला आमदार म्हणून कधी आला नाही.
आणि एवढं बोर्ड
आणि काय
आणि एवढं मोठं डिजिटल बोर्ड लावला, एवढा निधी वाटलाय तेवढा.
नुसतं बोर्डच वाटलं ते वाटलं की बायाशीनला काय सांगायला लय.
होय.
आम्हाला जेवढं आमच्या मनात होईल तेवढंच मतदान करणार आम्ही.
बर.
बाकी कोणाचं हे काय आपल्याकडे होत नाही.
भगीरथ दादा
मी कुठल्याच आमदारचं सांगत नाही.
नमस्ते.
काय नाव आहे?
नाव दशरथ भगवान बुरंगले, गाव कत्राळ.
गाव कचराळ.
हम्म.
म्हणजे आमदार तुम्हाला समाधान दादा जायचं आता चालू.
हां हां चालेल.
काय विकास
विकास काय केला आहे.
केलाय का गावात? काय निधी?
आहे सगळं रस्तं बिस्तं सगळं केलं आहे.
होय.
हम्म.
तर आता येणारा आमदार कोण असा वाटतोय?
आता पुढं आता जनते पुढं काय आहे.
आता एक भगीरथ दादाचं जनयात्रा चालू आहे त्या, पुन्हा ते सावंत म्हणून बी आहे, ते अनिल सावंतची तयारी चालू आहे.
हां. हां, तयारी चालू आहे.
हा पण आता कोण विकास कोण तरी वाटतं येणार आता आमदार?
तर काय आता पुढं काय पुढलं काय गावले.
तुमच्या मनात कोण आहे आता आमदार व्हावा असं वाटतं?
का समाधान आवताडे.
कोण सम विकास आहे का?
हां, विकास आहे.
बर बर बर. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
दत्तात्रय शिवा जाधव, बरोडे.
गाव मोरड्याच आहे का?
हम्म.
आमदारकी इलेक्शन लागले आता, काय होईल वाटते आता?
हम्म.
म्हणताय भगीरथ जनयात्रा चा समजा गावागावानी चालू आहे जनयात्रा.
ह्यांचे पाच वर्ष काढलं, बरोबर आहे.
हम्म.
आता मग आम्हाला इथं काय दिसलं नाही ना.
हम्म.
भगीरथ भालके सगळे मस्त आहे इथं.
हा हा
भगीरथ भालके, भगीरथ भालके हे आम्हाला मस्त वाटेल.
हा चांगलं वाटतं तर आमदार आमदार होतील का?
हां, मस्त वाटते. आणि आमदार शंभर टक्के होणार की.
हा
नाही, मी असं मी मी स्वतः म्हणत नाही, आतनं मजा आहे.
हा बर बर बर.
आहे असं
का आमदारची कामं होती का पहिले? जे भारतानं आमदार होतं, कामं केली का?
भरपूर लगड रगड रोड आहे नाही सांगता सोय नाही, असे बिन सांगता कुठं आहे ती रोड नाही बघता दिसतंय दिसतंय येताना मग नाही.
बर. हा
कामं भरपूर केले ते भगीरथ भालके.
कुणी?
आपलं हे म- आमदार आहे आपला हे भालके नाव गेले आमचे, पण ते आहे ते ना भगीरथ भालके आता आले की पुढं.
भगीरथ भालके. हा बर.
त्यांच्याबद्दल मी बोलतो चांगलं मोस्ट बेस्ट
आता आता आमदार कोणाला करायचं?
भगीरथ भालके.
भगीरथ भालके.
हम्म.
मी काय येत नाही.
मामा, नाव काय आहे?
अशोक गणपती.
गाव?
मरोडे.
मोरड्याच आहे काय?
मरोडे.
आमदार कोण आहे माहित आहे का?
आमदार अं, बारक्या होता पहिले.
पहिला होता, आता कोण आहे?
आता बा कोणही मला माहीत.
आमदार माहित नाही.
हम्म. आमदार कशाला हं, सांगाय.
बरं, मी सांगतो तुम्हाला. आता समाधान दादा आवताडे आमदार आहे इथं.
हं. हं.
काय?
समाधान आवताडे हा आमदार. हां हाय.
हा हा काय विकास आहे का गावात?
गावात विकास त्याचा भरपूर आहे, भरपूर आहे.
भरपूर केला का विकास? मग आता ती भारतनानाचा मुलगा आता ते भगीरथ दादा म्हणते तर आमदारकीसाठी फिरायला लागले तर गावगाव.
हं.
तर आता आमदार कोणाला करायचं मग?
आमदार अं, आपल्या समाधानालाच करायचं.
समाधानाला.
हं.
भगीरथ दादाला का हो नको?
नो, आता हाय पहिला मन म्हणतोय आमदार त्याला करायचं.
बर.
हं. दुसरं काय?
भगीरथ दादाला, भगीरथ दादा म्हणते की मला एकदा करा आमदार, मी विकास करून दाखवतो.
अहो, बालक्यानं विकास कसा करून जावला तसा करून द्या असला त्याला करा.
हा मग बर बर बर.
आमचं काय म्हणणं आहे का? हं. आम्ही काय कोणाला आडी आहे, बरोबर आहे.
हम्म बर.
हं.
मग आता भगीरथ दादाला आमदार करायचं का समाधान दादाला करायचं?
आता समाधान दादा आमदार आहे.
हा मग आता
आता तुम्हा ज्याची पा पार्टी जर फिरली तर ते बी होईल, बागरी दादा बी होईल.
हम्म हम्म तुम्ही काय ठरवलंय, समाधान दादा का भगीरथ दादा?
हं. आता जे मत टाकते त्याच्यावर अवलंबून होणार.
हा नाही, तुम्ही तुम्ही कोणाला करायला ठरवलंय?
आता तुम्ही बागरे दादाकडे आलाय का?
आम्ही कोणाकोण आलो नाही, तुमच्या मनात कोण आहे, भगीरथ दादा आहे का समाधान दादा आहे?
हं. आमच्या मनात ब बागरे.
भगीरथ दादा.
हं.
बर बर.
हं.